महाराज की. अरे जन्म जन्म का नाता है, जन्म जन्म का नाता है. खाने वालों को छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. हिंदू हित की बात करेंगे. आवाज प्रशासन तक पहुंचना चाहिए. जन्म जन्म का नाता. अरे बंद करो, बंद करो. अरे गाय खाने वाले को, अरे गाय खाने वाले को. अरे बंद करो, बंद करो. महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज.
आठवतं मागील सप्टेंबर महिन्यामध्ये तीस तारखेला आपल्या आईला राज्यमातेचा सन्मान मिळाला आणि आज मोर्चा काढावा लागतोय. ही शोकांतिका आपल्या राज्याला आहे. म्हणजे ज्या गायीने सर्वांना दूध पाजलं जगाच्या पाठीवरती आता कोणता माणूस नाही की त्याने गाईचं दूध नाही पिलं, प्रत्येकाने दूध पिलंय. आणि आज जर आपली आई घरातून चोरी जात असेल किंवा एखाद्या वेळेस चरताना जात असेल तिची चोरी होत असेल तर अशा कसाईंना फाशी हा एकमेव पर्याय आहे. मी आदरणीय मायबाप शासनाला प्रार्थना करतो, गो हत्या करणाऱ्यांवरती कठोर कानून केले पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या गाडीबंदीची वाहतूक होते त्या वाहतुकीच्या गाडीचा परवाना रद्द झाला पाहिजे आणि जो वाहतूक करणारा जो वाहक आहे त्याचाही परवाना रद्द झाला पाहिजे, जेणेकरून भविष्य काळामध्ये जे नराधम राक्षस आहे, जे जिहादी कसाई आहे, त्यांचे धाडस होणार नाही का आपल्या गाडीला करण्याची. मला मध्यंतरी माहिती पडलं, दोन तीन दिवस अगोदर एक बांधव मला तर मोर्चामध्ये भेटला, म्हणजे माझ्या घरातून माझ्या गायला काढलं. म्हणजे आज आपल्या आईला घरातून काढून गेले जिहादी कसाई राक्षस, म्हणजे आज गाय सुरक्षित नाही तर आपण कुठे सुरक्षित आहे. मी जास्त आपला वेळ घेणार नाही, म्हणून शिवाच्या समर्थ बांधवांना गोभक्तांना प्रार्थना करतो, आपली गोमाता असेल, आपल्या नंदीजी महाराज असतील, हे खुट्यावर वाढले तरी चालतील, पण कोणत्या नराधमाला किंवा कोणत्या कसाला विकू नका. डायरेक्ट थेट गोशाळेला द्या किंवा नदीवर त्या ठिकाणी द्या. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. बोलो भारत माता की जय, जय श्रीराम.
संघटनेचे पदाधिकारी इथे जुळलेले आहेत धर्मबांधव, तर त्यांना धन्यवाद काही देणार नाही, कारण की आपल्या सर्वांचं कार्य आहे आणि असा सहयोग सर्वांचा सोबत राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तर गेल्या काही वर्षांपासून आजच्या मोर्चाचं विशेष आयोजन म्हणजे असं आहे की आपल्या परिसरामध्ये ज्या काही गोतस्कऱ्या वगैरे सुरू आहेत, प्रकार सुरू आहेत, तर गेल्या तीन ते चार हफ्ते किंवा महिन्याभरामधील घटनांचा आढावा बघता त्यामध्ये कोलरी नंतर मागचा कोकटा, नंतर आता तर अजून एका ठिकाणी जयपूर लांडे, कालच न्यूज होती लोकोपचारला. तर हे प्रसार माध्यमातून या सर्व माहित्या सर्वांना भेटतात, सर्वांपर्यंत पोहोचतात. तर याचा अर्थ हा सुद्धा नाही की प्रशासनापर्यंत त्या पोहोचत नसतील किंवा जिथे पोहोचायच्या तिथे पोहोचत नसतील, तर असा भाग नाही आहे. आणि मोर्चा काढणं म्हणजे विरोधात जाणं असा सुद्धा भाग नाही आहे. मोर्चा काढणं म्हणजे विरोधात जाणं किंवा काही हे करणं अशाचाही हा भाग नाही आहे. युवा हिंदू प्रतिष्ठानचा आणि सकल हिंदू समाज जो आता एकत्रित होत आहे त्यांचा एक सूर माणुसकीचा हाच आहे की या ज्या वाढत्या घटना आहेत तर याला कुठेतरी प्रत्येक जन सामान्य माणूस किंवा धर्मीय हा पुढे येऊ शकत नाही, पण या गुप्त आणि सुप्त स्वरूपात ज्या काही माहित्या भेटतात त्यांच्या भावना विविध संघटनांपर्यंत पोहोचतात. अरे काव राजे होय असं चालू आहे, अरे काव राजे होय असं चालू आहे. तर प्रत्येकांमध्ये ती क्षमता नसते, प्रत्येकाने तो सहयोग देऊ.
गौहत्या करणारे हरामखोर लोक जिहादी आहेत, त्यांना जेल बंद होत नाही तेव्हापर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही. आत्ता मोर्चा काढलाय, भविष्यात उपोषणावर बसू, हे लक्षात ठेवा प्रशासनानं. जर गौहत्या थांबली नाही तर इथेच समोर आम्ही उपोषणाला बसू आणि जेव्हापर्यंत.